वजनानं पोरांचा अर्क बाहेर आलेला आहे. फार चांगली पोरं आता फायनल पर्यंत थरार बघा. 45 किलो सिद्धेश आणि रुद्रप्रताप तयार राहा. शबास, 2 गुणांची कमाई केली पहिल्या 18 सेकंदामध्ये. वाह, झडप घालण्याचा प्रयत्न केला जातोय. एकेरी दुहेरी पटाला अटॅक मारण्याचा प्रयत्न केला जातोय. वाह, शिताफीने कब्जा घेतला आणि पाठीवरती गेलाय, पण गुण दिलेला नाही. मी मगाशी सांगितलं दोन्ही गुडघे टेकायला पाहिजेत. बघा कसा डिफेन्स करतोय. सोपं नाही कुस्ती, एवढी सोपी नाही. वाह, समोरून झोळी आणि धोकादायक स्थिती. कसं गाठोडं बांधलंय बघा. वाजवा की टाळ्या. शबास. संपलेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज डोंगरे कुरुळीचा पोरगा विजयी झाला. जरा टाळ्या वाजवा. खेड केसरीचा मानकरी ठरला 40 किलो वजन गटामध्ये. 45 किलो आलेले सिद्धेश.
याच्यानंतरच्या कुस्तीला आहे ना, इथे आहे ना गणेश वरपे बोला आणि सचिन वरपे बोला. याला आहे ना 40ला गणेश वरपे आणि सचिन वरपे बोला.
45 ला ना, 45 ला ना, आता ह्या कुस्तीला का?
हा, या कुस्तीला.
पण इथं दुसरी नाव आहे.
हा, राहू दे, तुम्ही सांगतो.
सांगा नाव, सांगा.
गणेश वरपे आणि सचिन वरपे.
गणेश वरपे आणि सचिन वरपे आपण कुस्ती लावण्यासाठी या 45 किलोची. कोणाकडून? ईश्वर शेठ मेदगे यांच्याकडून सार्थकसाठी बक्षीस आलेले 500 रुपये माझ्याकडे जमाई घेऊन जा बाळा. ईश्वर शेठ आपल्याकडून बक्षीस.